कुचक्या मनाचंच आहे सगळीजण मुद्दाम केल्यागत करताय.
Happy birthday to you, happy birthday to you मालकीन.
Birthday mamma.
A happy birthday म्हणा की. बर्थडे तुमचा आहे का त्याचा आहे? हे बघा मालक आणि ही काय लावलंय. हा
हा, भाताबद्दल सांगा लागले हो.
खाऊ द्या हो, असं का करायला?
मला माहित
दोन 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 चमचे दोन दोन चमचे.
साथ में पाउडर रहता है, साथ में सही रहता हाँ, ये
बड्डेवाली मॅडम जरा जे ही घाला की चांगली शर्ट घाला की गेल्या बारीच घाल.
चांगलं तर दिलंच नाही
ठीक है, मैं सब्जी भाई
ही जुनी आहे ती
तुम्ही गिफ्ट.
को बता दूंगा, फोन
तुम्ही गिफ्ट दिलंच नाही, गिफ्ट दिलं असतं घातलं
जुनी जुनी.
ठीक है,
असतं मी. हे गिफ्ट दिलंय का?
मालक आवरा की.
चलो चलो जल्दी चलो.
ती नाही दुसरी कपडे घाला म्हणजे मला गिफ्ट दिले का दुसरी घालाय?
गिफ्ट आया है,
साडी आहे ती. साडी आता कशी घालायची?
हा मग साडी हा
तिला ब्लाऊज नको का?
ये गिफ्ट आया है. और लाइट लगा.
दुसरं घालाय हंडा फंडा त्यात का होत?
कसं कसं संडल बंडल घालते ती?
ये देखिए गिफ्ट लाया, झूठ बोल रही है.
मॅचिंग पाहिजे की नाही?
थांबा, कुठल्या ह्या कलरचं नाही होय दुसरं काय?
नहीं, गिफ्ट लाया है हमने, देख लीजिए गिफ्ट बहुत अच्छा है.
ही पहिलीच साडी आहे माझी असल्या कलरची. अशी करत.
हा अच्छा अच्छा, ब्रँड ब्रँड दाखवा ब्रँड.
हाँ ब्रांड है भाई, दो हजार दो हजार की है.
ब्रँड कसा दहा हजाराची आणाय नाही का?
हा
दोन हजार मध्ये सांगायला लावायचा.
मग लय झालं का दोन हजार?
कायच नाही, अजून दोन हजाराची पाहिजे.
हा मग ते सांगालय. बघा बाय बायका म्हणलं किती पण हजाराचे घेऊन ते दहा हजाराचे म्हटलं तर दहाच वय दहाच वय म्हणते आहे का नाही हो?
कमीच आहे, अजून पाहिजे, अजून पाहिजे.
हा
झालं का?
हो तुम्ही तर वागी.
झालं.
हे आमचे मालक बा एका मिनिटात आंघोळ करणार, एका मिनिटात तयार होते सगळ्या गोष्टी.
कटाच पूर्ण आहे.
चला पाणी प्या, बाहेर गरम आलंय. तर नमस्कार मंडळी, आता संध्याकाळचे वाजलेत आठ आणि आम्ही चाललोय आता कुठं बड्डे काय बड्डे साजरा करायला, वाढदिवस साजरा करायला आमच्या मालकिनीचा.
बर्थडे करायचं.
आणि त्याचबरोबर मालक, त्यांची पोरं बिरं, हे बघा आम्ही सगळी चाललोय. तर चला भेटूया डायरेक्ट तिथं जेवणाच्या जागी. आपण जेवायला चाललोय, बाकीच काय नाही कुठं चाललो. ठीक आहे, तर भेटूया व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया व्हिडिओमध्ये. क्या दिखाऊं?
आम्ही हाय बाबू.
वीडियो अभी तो शूट किया हूँ, कल दिखेगा वो. चलो सदी <laughs> चला चलो चलो चलो. हो का, हे आमच्या मॅडम आल्या खाली.
कुलूप कुलूप आता त्या म्हणाला कुलूप आहे का?
ऊन लागायला लागले काय? हो मग किती काळजी हो तुमची.
कुलूप कुठं कुलूप
कुलूप तिथं गणेश, गणेशला विचारा. हाय
बंद करा लाईट आणि सगळं.
हाय ह्याचं कुलूप
कुलूप नाही आता कुलूप गेले, कुलूप आणलं पाहिजे नवीन,
त्याला कशाला लागतंय?
ती हो त्याचं.
नवीन आणलं पाहिजे.
नवीन आणलं पाहिजे.
गणेश कुठं आहे?
हाय की ते काय.
हा, तयार तयार झाला का?
पलीकडे बस, पाक पलीकडे, सुशीच्या पलीकडे, तुम्ही दोघं मध्ये बसा.
आणि माग बास काय
चला आपण बसायचं इथं.
झालं की आता कुठं जागा
आपल्याला व्हिडिओ बनवायचा म्हणून आपण इथं बसायचं.
तो नंतर व्हिडिओ बनवाय पुढे बसणार आहे ना आता.
हे बघा सगळे बसायला लागली ती मागे.
मी येतच नाही जावा.
यो बापरे, हो भैया येत नाही ती म्हण.
ए बाया चला. वहिनी या की.
मी नाही येत.
का?
अगं जागा झाली.
काय झालं?
ए बस की
नाही येत.
पुढं बसायचं आहे?
नाही येत.
हो पुढं बसायचं आहे काय?
येतच नाही मला.
काय जेवण नाही घरात आणि
येत येताना बसते वहिनी पुढे.
राहू दे, उपाशी झोपती, उपाशी झोपती.
हा हां
मग काय शनिवारी चालतंय काय पण व. पण ती दहा वाजता तर कसं होईल ती?
बंद आहे काय आता काय करू
ये बंद है बेकरी अभी. चलो
आता काय करू?
कुचक्या मनाचंच आहे सगळीजण मुद्दाम केल्यागत करताय. ओके.
केक भेटलं ना भेटलं ना इथनं.
होय हो, विष्णू मधलं घेऊन यायचं. हा
अब आएगा.
डोळा दाबा आणि बंद करा की.
रडायला लागली मग. हा
नाही रडत तर
मग हात काढ बघू, हात काढ बघू, बघू दी
रडत नाही, डोळ्यातनं पाणी यायलंय म्हणते तर.
कसं काय येतंय. उगाच उगाच शेवड्या नाकाचे वास वास करायचं का तेवढं नाही बघ, कधीच बंद होत नाही कधी.
बंद करता का?
गणेशला राग येईल बरं का बस.
हा
गणेशला राग येईल.
का
हा, बिना कामाचं रडवत नाहीस.
हा
मागच्याच नाही उघडणार.
हो जाऊया की, चला फ्रीमध्ये होते सगळं, टेन्शन नाही. जायचं का?
परत वर्षभर ताना मारायचं नाही ती.
नाही नाही मारत, चला चला.
हा, काही गॅरंटी नाही, गॅरंटी नाही तुमची काय.
तर
शादी देखो सृष्टी,
बघा की कसलं भारी व्हायला लागले.
सृष्टी शादी देखो.
ए पूर्ण देव, पूर्ण रस्ता बंद आहे तिकडनं घ्या.
जायचं का? ए जायचं का नाही?
लाईट बंद करा ते.
व्हिडिओ चालू आहे.
बघा की मस्त मस्त ते
विचारात पडलाय.
हा काय झालं रे? काय करायला विचार
कोण
काय गणेश?
गणेश विचार करत असेल माझी मला अशी कवा निघायची.
नाही तर काय वरात चालाय पुढं.
रिक्ष
रातभर लागणार देव बेवडी कसं नाचते ती तिथं. चला जाऊ दे इकडं, इंडिकेटर लावा की
त्याला मला दमानच
एका साईडला घेणार आहे ते वाटतं.
लागली लागली तर
ते
होय
पलटायला.
रिक्षावाला बघा कसं पळवायला लागले. त्याला दम धीर काय दिलाय का पांडुरंगानं?
काय नाही, आडवी तिडवी आडवी तिडवी आमच्या सोलापूर मधल्या.
ए ह्यानं रोड केला की अहो.
आता आपण कसं काही
हो काय लग्नाचं धडूक धडूक तेवढीच नसते, दोन चार गेली गल्लीत, कुठं घुसायला घुसली आत गेली गल्लीत. आपण वेगळ्या साईडने चाललोय हा, तर एकामुळंच.
नाही थांबलो असतो दोन मिनिटं सरळ तर तरी झालता रस्ता मोकळा.
हा आता आपण कुठे जाणार आहे?
आपण जाणार आहे जायका.
झायका, महाराणी
महाराणी जायका,
महाराणी
झायका. आहे गेलं उडून सगळं. चला जाणे.
जायका नव्हे जायका.
भगाव. हे जुन्या काळातले लग्नाची पद्धत बघा इथं मंडळी.
अरे वा, पहिल्या लग्नात बघितलं म्हातारी माणसं नाचायला लागली ती, पोरं कोण नाही ती,
हा, तुझं मैत्रच नसतील त्या पोराचं.
कोणच नाही ती पोरं तिथं, तिघ जण एजेट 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 आहेत सगळे.
का उघडलं हो?
चालू चला.
गरम हवा येते. चला हो चला. मेन बड्डेवाली आमची मालकीन येत आहे. सगळ्यांना पुढं घालवायचं. हो बसते ते का सगळी? हा
मागणे या येतोय का सगळं?
सेकंड ना
काय माहित आता, मी पण पहिल्यांदाच आलो.
सरा की बाजूला हो की
बस क्या शिडू नाही, शिडू किती कॅपॅसिटी आहे?
हो नको अडकावी कुठं उडकत बसू परत.
डेरक घेऊन जायचंय ना
चल जा, सेकंड वर जा, थर्ड वर जा,
मम्मी
सगळी माणसं बघा.
सिक्स वर जा, सिक्स वर जाऊ.
वर काय इथं काय,
आलो
चला आणि म्हणून फिरू, एवढं काय त्याला.
चला चला की
या कोणीकडे जायचं इथं?
काय माहित कुठं काय नाही.
हो कशाला उगा काय लिफ्टची मजा घ्यायला येत आहे. मंडळीनं केक आणलाय वहिनीच्या इथं. वहिनी काय इंटरेस्टेड नाही ती वाटतं. केक काय तुमच्या आवडीच आणलं नाही म्हणून करता का असं? मग यो बापरे, काल तर खाल्ला होता हो, किती हावर. तुला काय झालंय? ए शंभड्या नका, लोक बघायला लागली ते.
यांचं काय?
इथे ये इथं.
हा
तू ये सिद्धी.
रुको रुको विराज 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 मैं बाहर आता हूँ. अरे आधीच का होय.
इकडे ये, पप्पा इकडे.
हा खाऊन मोकळा करा.
नाही नाही, घरी घेऊन जायला.
कापा भोगल भोगल लागल नाही हे तो कापाचा आणि घरी घेऊन जायचं वे.
केक आता मग जेवायच नाही मग. किती कोणी केक खायला लागले घरात खायला तर नाही मग.
ही आपली महाराष्ट्राची पद्धत आहे.
मग काय?
हा चला. हो थांबा ते, अरे ते हे लावलं असतं की थांबा.
केक कापायला.
हा वा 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 वा, thank you. कौन सा हॉटेल है ये? महाराणी झायका. हां thank you for दिस. अजून काय वेगळं काय आहे का यांचं?
माझी झालं सांगितलं, माझीच सांगितलं ना.
लायटर नाही तुमच्याकडं?
कुठल्या की मागच्या पेक्षा खिशात असेल की.
बिड्या वाढत नाही.
मला खपा लावायची तर काय मोनाली आहे मी गप्प बसायला. माणसाचं लगेच कळतंय.
तुम्ही असं करून मला व्यसनबाज बनवणार आहे का? हा कशाने पेटवणार आहो? असंच आहे सगळं पेटतो हो. हो जरा क्रॉसमध्ये लावा पुढच्या साईडला, त्याच्यातच उडतंय सगळं.
बस.
अहो असं तिरपं करा की, जाऊ दे तिकडं उडून गण गण गणपाच्या अंगावर. चाल हाँ चलो लगा. Happy birthday to you, happy birthday to you मालकीन. <laughs>
Birthday mamma.
A happy birthday म्हणा की. संपलं.
केक खाणार आहे का? हा.
आय लागा थांब की.
एकदम खराब हो गया.
हो अजून एकदा चारा बघू, अजून एकदा चारा,
स्पेशल ये.
अजून एकदा चारा भैया. अहो तुम्ही अजून एकदा चारा म्हणते,
सीधी चालतो.
एकदा चारा मला फोटो काढायचा माझ्यात. सिद्धू खाली बस तू जरा पाच मिनिट. थांबा थांबा तसं. हो झालं का बड्डे झाला? केक कापा गे, लोकांना देता स्वतःच खाता एवढं. हिच्या आईचा हिच्या माईचा हिच्या कसं रसले बघा की नसले तोंडावाशी शेमडी. हा राग एवढा तसा जास्त. चार घे उठून मालकिनीला. बड्डे तुमचा आहे का तिचा आहे? हे बघा मालक आणि ही काय लावलंय. मंडळी तुम्ही म्हणताय ते बायांचे डोके गुडघ्यात का कशात असते ते, बायाला किती डोकं असते बघा. आयला ते मी माईक आणायचो होतो, लय भारी झालं असतं. ग्रॅनारोज घेतलेलं माईक लावलो असतो, भारी झालं असतं. आणलोच नाही. हाय की आपलं माईक हो. कुठं हो कुठं हिंडाला जेवणाचं काय आहे का नाही? हा ते घाला ह्याच्यात बॉक्सात घाला, जाऊ दे घरी गेलो भाऊ. हे कुठं खाता हो सोडा, जेवायचं नाही ते बॉक्सात घाला, पॅक करा.
Right side,
चला.
right and right.
बादली आल्या. हा
मी नाही बरं का, तुमच्या मालकाने.
काय केलं तर?
मी नाही केलं, तुमच्या मालकाने केलं.
काय
हॉटेलमधनं चम्मच चोरून नेलं.
तुम्हीच तुम्हीच मालक नाही तर करत आमचं तसं. तुम्ही तुम्ही
माझ्या लग्नाच्या आधीच आहे.
लग्नाच्या आधीच आहे वे. ओ आवरा की चालू करा, वाडा सगळ्यांना. नवीन आहे ती जरा. ही काय दिलं कोशिंबीर?
मी विरून दे दोन्ही हातात धर, प्लेट पाड नको. दिली नाही, मागवल्या.
का
खायला
चिकन चिकन खाणार होतो मी.
दे, दे, इकडे इकडे.
हो आमचे ताट द्या की इकडे द्या ताट आमचे.
मेरा फेवरेट पनीर.
नकोय.
क्या है पता है? अरे
इकडं काय उन्हाळा पडलाय का पावसाळा मला काय समजेना. दुष्काळ पडलाय का इकडं?
उंचाळा
हा
उंचाळा, उन्हाळा पण आहे, पावसाळा.
हा सिद्धू क्या हो गया?
सिद्धू सिद्धू डाळ पाहिजे का? विराज, तुला डाळ पाहिजे का?
डाळ डाळ भाता संग खायली.
त्याला द्या विराजला.
हा सप्पक असेल तर खायला ना.
थोड़ी सी दे, थोड़ी सी.
मंडळी असाल तो आम्ही. ओ कुठला हॉटेल आहे? हॉटेल कुठला आहे? नावच येत ना, महिषासूर मार्ग.
चावल नहीं मिला.
हाँ, आखिर में चावल नहीं मिला, बहुत लेट हो रहा है. बस ऐसा है, खाना वगैरह सब टेस्टी है, बस थोड़ा लेट हो रहा था. आज ही के दिन हुआ है शायद, ऐसे हो रहा है, मगर होटल अच्छा है, खाना भी अच्छा है, कोई दिक्कत नहीं है. आणि काय डोळं असा बघायला माझ्याकडं हो बास की काय, त्यात कायच नाही ते ही खायला कोशिंबीर आणि ही होय.
रायता म्हणते त्याला.
मग नुसता जरा आता खाता का? चला चला तर जाऊया.
अहो, खाऊ दे की.
कुठं सोडून द्या आता. चला चला ए मार्गम्मा,
आता येऊ दे, आता नको.
आता नाही म्हणून सांगा. चला हा खीर खाऊया, चला तिथं का नको. अरे कैंसिल कर दिया था भैया, सब उठ के चले गए, अभी कौन खाएगा? खत्म. अरे कोई नहीं खाएगा, उठ के चले गए.
गलती हम लोग की है,
नहीं वापस दीजिए, बोल दिया था किसी को आप आपके इसमें स्टाफ में से.
मैंने बोले सब लोग हाथ धो.
ओ हो का होय नाही बोला.
खाणार आहे भात. खीर घ्यायला जाता ना.
मी आलेलं भात माघारी पाठवलो हो. त्यांना खायचं होतं, खायचं का सांगा, मागवतो लगेच. हो चला, नाही तर गबाळ घ्या आपलं आपलं. काय काय विसरले का बघा.
लेट लय झाले.
हां
हा भाताबद्दल सांगा लागले हो.
खाऊ द्या हो, असं का करायला? हो, दो दोन दोन चमचे भैया, दोन दोन चमचे. हो का? काय खरं आहे. रायता पार्सल घेऊया. चला हो भैया, वहिनीला टेस्ट लागा लागा. अरे केक गणेश, ओ वहिनी केक त्या तिकडं आहे बघा. कुणीकडं आहे हो? कुणीकडं? हात ह्याच्यातच धुवा हो, ह्याच्यात धुवा हात, ह्याच्यात धुवा आणि चला. काय एवढे हे करून घ्या, ह्याच्यात धुवा की. अहो धुवा या आता, चला. कुठं काय बघायचं आहे?
विराज को देखो क्या चाहिए. विराज बोलो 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 बोलो. इसमें बोलो कैमरा में क्या चाहिए? सोप सोप चाहिए सोप.
सोप चाहिए? नहीं, उधर काउंटर पे रहेगी ना.
चला धन्यवाद.
है है इधर काउंटर पे है, काउंटर पे है, चाहिए? चला. झालं का तुमचं? घेतलं?
साखर का काय शेवटी.
चला. तर मित्रांनो, असं झालं शॉर्ट आता की आमचं जेवण वगैरे झालं. जेवण झाल्यानंतर आम्ही बसलो होतो आणि थोडासा उशीर होतोय जेवण यायला इथं. बाकीचं काय नाही, जेवणवर नाही येतंय आणि कोणाचं काय माहीत नसतं, काय नसतं. बाकी जेवण तर एक नंबर. आता बघूया पुढच्या बारी आल्यावर काय काय व्यवस्था करणार आहेत काय नाही. जेवण एक नंबर भेटलं, मस्त झालं, पोट भरून खाल्लं, नो टेन्शन. जरा आपली महाराष्ट्राची म्हणजे कसं सवयच असते ना, म्हणजे जे सगळं जेवण जे पोट भरून जेवायचं असतं ते समोर पाहिजे आणि आपल्याला ते चालत नाही की उशीर उशीर द्या, हळूहळू द्या, निवांत द्या, निवांत खावा, असं काही चालत नाही. आपलं पटापटा समोर ठेवलं, खातंय व्यवस्थित. आम्ही ऑर्डर दिली ती पण उशीर केलता त्याच्यामुळे पण काय असं नाही प्रॉब्लेम. सगळं जेवण एक नंबर होतं, मस्त झालं. चला, सगळी आत बिल वगैरे करायला लागली ती मालक मालकीन सगळी आत आहे ती. आणि त्याच्यानंतर सृष्टी बघायची, सृष्टी आत रुको, आ जाएगा वो लिफ्ट पे आए हैं हम. आता चलो.